भारतीय जनगणना दोन हजार एक पर्यंतची यादी माझ्याकडे आलेली आहे. दोन हजार एक आज चालू आहे दोन हजार आठ. या दोन हजार एक ते दोन हजार आठ मध्ये किती आले हा आकडा वेगळाच, तो तर मोठ्या प्रमाणावरती आहे, पण दोन हजार एक पर्यंतचा आलेला आकडा हा सेन्सस ऑफ इंडिया याच्याप्रमाणे आला भारतीय जनगणना दोन हजार एक. उत्तर प्रदेशमधनं बाहेर पडलेल्यांची संख्या दोन हजार एक पर्यंतची ब्याण्णव लाख पंचावन्न हजार दोनशे सत्तावन्न आणि बिहारमधनं बाहेर पडलेल्यांची संख्या बावन्न लाख साठ हजार सहाशे एकोणसाठ. हे दोन हजार एक पर्यंतचे आकडे आहेत. याच्यामध्ये उत्तर प्रदेशमधनं महाराष्ट्रामध्ये आलेल्यांचे आकडे किती आहेत, तर उत्तर प्रदेशमधनं महाराष्ट्रात दोन हजार एक पर्यंत आलेल्यांचे आकडा आहे वीस लाख बहात्तर हजार एकशे त्र्याण्णव. एवढे जण दोन हजार एक पर्यंत महाराष्ट्रामध्ये आले. मग इथून पन्नास हजार कोटीचा टॅक्सही भरायचा, ह्यांचे लोंढे अंगावरती घ्यायचे. आणि त्याच्या पुढचा जो माझ्याकडे आता पुरावा आलेला आहे तो आहे फक्त महाराष्ट्रामधनं बाहेर पडणाऱ्या मनी ऑर्डर्स. या महाराष्ट्रामधनं बाहेर पडणाऱ्या मनी ऑर्डर्स ह्याच्यामध्ये ब्याऐंशी टक्के प्रमाण हे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मनी ऑर्डर्स जातात, ब्याऐंशी टक्के. आणि या ब्याऐंशी टक्के मध्ये दर वर्षाला मनी ऑर्डर, फक्त मनी ऑर्डर थ्रू जाणारे पैसे दर वर्षाला एक हजार पाचशे छप्पन्न हजार कोटी एवढे पैसे दर वर्षाला इथून महाराष्ट्रामधनं उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जातात. एक हजार पाचशे छप्पन्न करोड रुपये हे दर वर्षाला जातात. पाच वर्षाला किती जातात आणि आतापर्यंत किती गेले असतील?